श्री मारुती स्तोत्र मराठी. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळे प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषिका, ध्वजांगी उचली बाहू आवेशी लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे मायले नेणू आवळे दंत पंक्ती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटे कुंडले बरी, सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिणे नागरा, ठकारे पर्वतायसे नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्रीसारखा द्रोणे क्रोधो उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयाची तुलना कोठे मेरुमांदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयाची तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही, पावते रूपोद्यादी स्तोत्रपाठे करुनिया, भूत प्रेत संबंधादी रोगवादी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेह निस्संदेह संख्या चंद्रकुळा गुणे, कप रामदासी अग्रगुण कपिकुळासी मंडणू, रामरूपे अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृतम संकट निरसनम मारुती स्तोत्रम संपूर्णम.